भारतीय लिपी, भाषा, साहित्य, प्रेम, सौंदर्यशास्त्र, नीतिशास्त्र, राष्ट्रवाद इत्यादी तमाम भाव जे आहेत त्याची जननी हे बुद्ध तत्त्वज्ञान आहे, ह्यावर आपण बोलूया. कारण जे साहित्य आहे, कोणतेही साहित्य असेल भारतामधलं, त्याची जननी ही हे बौद्ध साहित्य आहे, बुद्ध तत्त्वज्ञान आहे, हे समजून घेणे गरजेचे आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक ह्यांनी जम्बूद्वीपामध्ये, भारतामध्ये, प्राचीन भारतामध्ये स्थापित केलेले चौऱ्याऐंशी स्तूप, चैत्य, स्तंभ, शिलालेख, विहार ही आपल्या प्राचीन भारताची परंपरा आहे. ते आपल्या भारताची साक्ष आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकाने आपल्या शिलालेखाला, त्या शिलालेखामध्ये धम्मस्तंभ, थंब, शिलास्तंभ हा उल्लेख केलेला आहे. शिलालेखात धम्मथंब, शिलाथंब हा उल्लेख केलेला आहे. आता ती अशोक थंब आहेत, ती ते सर्व अशोक थंब आहेत. थंब हा शब्द स्तंभ या अर्थाने आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. थंब म्हणजे स्तंभ आणि धम्म स्तंभ म्हणजे धम्माचा स्तंभ, शिलास्तंभ म्हणजे शील, बुद्धाशील यावर म्हणून ते शिलास्तंभ. त्या शिलाला शील, जे बुद्धाशील आहे यावर तो शिला शब्द म्हणजे दगड हा शब्द निर्माण झालेला आहे. दगडाला मग शील म्हटलं गेलं का शिलाचा हा संबंध बुद्धाच्या तत्वाशी आहे, अशोक सम्राट अशोकाच्या शिला शिलालेखाशी आहे. तर बुद्धाचे जे शील आहे त्याच्यावर शील स्तंभ हा शब्द आलेला आहे. प्राचीन बुद्ध इतिहास, साहित्य ह्यावर संशोधन या लेखन बोटावर मोजण्या इतके लोक आहेत ज्यांनी प्राचीन बुद्ध इतिहास, साहित्य यावर अभ्यास केलेला, संशोधन केलेलं आहे, ते बोटावर मोजण्या इतके लोक आहेत. जम्बूद्वीप देशाचा इतिहास हा गुलामीचा इतिहास नंतर झालेला आहे. अशोकाच्या काळामध्ये तो मोठा समृद्ध देश होता. त्यानंतर काय अशोक काळानंतर मौर्य काळ संपल्यानंतर ह्या देशाला गुलामीचा इतिहास आलेला आहे. भारत देशापुढे गुलाम झाला.
जर इंग्रज ह्या देशामध्ये आले नसते, भारत गुलाम झाला नसता, इंग्रज या देशामध्ये आले नसते तर प्राचीन बुद्ध इतिहास हा जमिनीतच गाडला गेला असता, जमीन जमिनीत राहिला असता, तो वर कधी आला नसता. Sir Alexander Cunningham, John Prinsep इत्यादी अधिकाऱ्यांनी केलेल्या उत्खननाची आपल्याला जे काही शब्द आहेत ते कमी पडतील, त्यांचे योगदान खूप मोठं आहे. एस डेव्हिस यांनी बुद्ध तत्वावर पुस्तक लिहिलं. सर एडविन एरनॉल्ड यांचं the light of Asia पुस्तक आहे, जे बुद्धगयाशी संबंधित आहे आणि त्यांच्यावर रीस डेव्हिस यांचा प्रभाव होता. त्यांनी बुद्धगया आंदोलनाला गती दिली. पुढे महा अनागारिक धम्मपाल हे महा बुद्धगया आंदोलनात उतरले. मिशन त्यांनी बुद्ध मिशन बुद्ध बुद्धगया बुद्ध मुक्ती मिशन सुरू केलं. म्हणजे याचे प्रेरणास्थान अलेक्झांडर, रिचर्ड डेव्हिस आणि त्यानंतर सर एडविन अर्नॉल्ड आहे, ते समजून घ्यावं लागणार आहे. इंग्रजांच्या शासनकाळामुळेच आपल्याला प्राचीन धम्मलिपी या ब्राह्मी लिपी याचा बोध झाला. बुद्ध साहित्य आपल्याला कळ समजून आलं, सम आपल्या देशाला जगाला समजलं. आज गोरे इंग्रज तर या भारत सोडून गेलेत, पण काळ्या इंग्रजांनी या भारतावर सत्ता केली आणि बुद्ध इतिहास पुन्हा गाडला गेला. प्राचीन सिंधू सिंधू प्राचीन सिंधुघाटी सभ्यता या लिपीचा बोध जो आहे तो प्रथम लिपीचा बोध प्राचीन सिंधुघाटी सभ्यता करते. ती लिपी वाचल्या गेली नाही, समजल्या गेली नाही आहे, उमगल्या गेली नाही आहे. त्याची काय कारणं आहेत त्यावर आपण पुढे कधी ती चर्चा करू. परंतु सिंधुघाटी सभ्यता सदृश लिपी ही धम्मलिपी होती, ती वाचल्या गेली. सहाव्या सप्त्यात सहाव्या ईसापूर्व सातव्या सहाव्या शतकातला काळ तो कालखंड आहे. ती लिपी वाचल्या गेली, समजल्या गेली, उमगल्या गेली. सम्राट अशोकाचे शिलालेख, कारण पहिला बुद्ध तामंग तानंग बुद्ध, तर पहिला बुद्ध हे सिंधुघाटी सभ्य सभ्यतेशी निगडीत आहे. त्यानंतर अठ्ठावीस बुद्ध, शाक्यमुनी बुद्ध असा जो कालखंड आहे. तर सम्राट पुढे सम्राट अशोक यांच्या राज्यकाळ राज्य शासनकाळात ती लिपी शिलालेख अठ्ठावीस हजार चौऱ्याऐंशी हजार स्तूप स्तूप स्तंभ चैत्य बन बनविण्यात आलेत, शिलालेख कोरण्यात आलेत. हा जो इतिहास आहे आणि आपल्याला अशोकाचा इतिहास हा इंग्रज काळाने इंग्रजांनी शोधून काढला आणि आपल्याला आता इतिहास माहीत झाला, साहित्य बुद्ध साहित्य आपल्याला कळून आलं.
त्यामुळे पा प्राचीन काळी ताडपत्रावर त्रिपिटक लिहिण्यात आला सिंहली भाषामध्ये. हा एक इतिहास आहे. म्हणजे बुद्ध साहित्य ह्या तमाम साहित्य साहित्याची जननी आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. आचार्य अश्वघोष, आचार्य नागार्जुन, आचार्य आर्यसूर्या, आचार्य कुमारल ही जी बुद्ध साहित्यातील चार मंडळी होती यांना चार सूर्य म्हटलं गेलं. साहित्यातील साहित्यातील चार सूर्य होती. प्राचीन काळामध्ये साहित्यातील बुद्ध साहित्यातील चार महासूर्य म्हणजे कोण? आचार्य अश्वघोष, आचार्य नागार्जुन, आचार्य आर्यसूर्या आणि आचार्य कुमारल. याशिवाय काही साहित्य बरीच साहित्यिक होती, त्यांचे पुस्तकही ग्रंथ उपलब्ध आहेत. त्या वसुपुत्र यांचे रचित अभिधम्म ग्रंथ, प्रकरण पादशास्त्र, धातुशास्त्र पादशास्त्र, धातुकाय पादशास्त्र पादशास्त्र, आचार्य कल्याणीपुत्र यांचा रचित दिव्यावदान, आचार्य नागार्जुन रचित माध्यमिका कारिका शून्यवाद, आर्यदेव रचित चतुर्शतक, मैत्रीनाथ रचित अभिया सम अभिया समयालंकार, असंग रचित माया सूत्रालंकार, दिग्गाजगीत न्यायप्रवेश, धर्मकीर्ती रचित न्यायबिंदू, आचार्य शांतिदेव रचित बौद्धाचार्य सदानंद, वज्रश्रुती, शास्त्र शारीपुत्र प्रकरण, उर्वशी राष्ट्रपाल या तमाम साहित्याचा या ग्रंथाचा उल्लेख आपल्याला करता येईल, बुद्ध ग्रंथाचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यानंतर हिनयान महायान संप्रदाय त्या काळात त्या झाले पहिल्या शतकीमध्ये, तर त्यांनी मग प्रतीत्यसमुत्पाद, निर्वाण प्राप्ती हे ग्रंथ हिनयानशी हिनयानशी निगडीत ग्रंथ आहेत. महायानी संप्रदायाशी निगडीत प्रज्ञापरिमिता, सद्धर्म पुंडरीक, ललित प्रस्तार, लंकावतार सूत्र, दशभूमीश्वर, नागानंदा ह्या ग्रंथाचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. त्यानंतर बुद्धवंश या ग्रंथामध्ये बुद्धवंशावळी दिसून येते आपल्याला. श्रीलंका देशातील दीपवंश म्हणजे बेटांचा देश इतिहास, महावंश म्हणजे महान इतिहास, याशिवाय सिद्धमग्ग, जातककथा, मिलिंद प्रश्न या प्राचीन बौद्ध साहित्याचा सुद्धा आपल्याला उल्लेख करावा लागेल. याशिवाय गांधारकला, मधुरकला ह्या शिल्पकलेचा आविष्कारसुद्धा बुद्ध साहित्याने, बुद्धा तत्वज्ञानाने, बुद्धांनी केलेला, बुद्ध विचारांनी केलेला आहे. म्हणजे ह्या कला, शिल्पकला असो की साहित्य असो, याचा उगम हा बुद्ध तत्वज्ञानातून झालेला आहे, या बुद्ध साहित्यातून झालेला आहे, हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. वैशाली राज्याची नगरवधू आम्रपाली, आम्रपाली हा खूप मोठं कॅरेक्टर आहे, त्यामध्ये अभिनेत्री आहे. तिच्या जन्मापासून तर तिचे अरत होणे, मगध मगध राजा बिंबिसार आणि आम्रपाल या दोघांचे निश्चित प्रेम होणे, वियोग होणे, यामध्ये आम्ही प्रेम, मैत्री, सौंदर्यशास्त्र, नैतिकवाद आम्ही शोधणार आहोत की नाही, हा एक प्रश्न आहे.
दुसरे उदाहरण आपलं अश्वघोषच्या गीतेत आचार्य अश्वघोष त्यांच्या एका कन्येशी प्रेम होणे, वियोग होणे आणि त्यांनी उर्वशी वियोग हे नाटक लिहिणे, हे महाकाव्य लिहिणे हे आम्हाला समजून घ्या घेणे गरजेचं आहे. आचार्य अश्व आचार्य अश्वघोष रचित बुद्धचरित्रम हे बुद्धाच्या जीवनकार्यावर लिहिलेलं नाटक आहे, महाकाव्य आहे. सदरानंदम हे महाकाव्य बुद्धाचे भाऊ आनंद याच्या याच्या धम्म दीक्षेवर आधारित आहे. ही तमाम जे संदर्भ आहेत त्या काळातले, त्यामध्ये प्रेम, मैत्री, शांती, करुणा, सौंदर्यशास्त्र, नैतिकवाद, दर्शनशास्त्र, मानवता मानवशास्त्र, राष्ट्रवाद आपल्याला दिसून येतो आहे. म्हणजे बुद्ध साहित्यातील जे सौंदर्यशास्त्र असेल, प्रेम प्रेमशास्त्र असेल, करुणा असेल, सौंदर्यशास्त्र, नैतिकवाद असेल, दर्शनशास्त्र असेल, मानववाद असेल या राष्ट्रवाद असेल, हा पुढं जो साहित्यात साहित्यातील उगम या भाव यामध्ये आपल्याला दिसून बुद्ध साहित्यात दिसून येतो. कविता कवी कालिदास रचित अभिज्ञान शाकुंतलम, विक्रमोर्वशीयम, कुमारसंभवम, रघुवंशम, मेघदूतम, ऋतुसारम या चाळीस कृती लिहिल्याचा उल्लेख आहे. म्हणजे कालिदासांनी ह्या चाळीस कृती लिहिलेल्या रचित रचना केलेल्या असं बोललं जात आहे. पण कालिदास कुठे जन्माला आला, कालिदासाचा मृत्यू कुठे झाला, कालिदासाचे कार्य कुठे झालं, हा प्रश्न अनुत्तरित आहे. ही गोष्ट अनुत्तरित आहे. म्हणजे म्हणून कालिदासची या शकु शाकुंतलम नाटकामध्ये या जे रचना आहेत त्यामध्ये जो आहे भोगवादवादापासून अनित्य अनित्य अनैतिकवादाकडे ते जाताना आपल्याला दिसत आहे. आणि आचार्य का कालिदासा आचार्य कालिदासावर आचार्य अश्वघोष यांच्या साहित्याचा आणि अपभ्रंश भाषा याचा प्रभाव दिसून येतो आपल्याला. आणि कालिदासाचा जन्म कुठे, मृत्यू कुठे हा एक प्रश्नचिन्ह आहे. अर्थात काल कालिदास हे आपल्याला काल्पनिक पात्र दिसून येते. धम्मचक्र चक्रवर्ती सम्राट अशोक याचे शिलालेख जे आहे धम्मलिपी, ह्यामध्ये आपला पाली प्राकृत भाषेचा बोध होतो. लिपी धम्मलिपी आहे पण त्याला पाली प्राकृत भाषेचा बोध होतो. त्यानंतर भारतात अस्तित्वात आलेली गुप्तलिपी, कुटील लिपी, शारदा लिपी, गुरुमुखी गुरुमुखी लिपी, देवनागरी लिपी, तेलुगू लिपी, कन्नड लिपी, तामिळ लिपी, मलयाळम लिपी, कलिंग लिपी, पश्चिमी लिपी, खरोष्टी लिपी, चित्रलिपी, शंखलिपी, शहामुखी लिपी, मोडी लिपी, उद अशा तमाम लिपीचा जन्म झालेला आहे. कालानु कालानुरूप ह्या लिपी अस्तित्वात आलेल्या आहेत. आणि पालीमध्ये संस्कार, पाली जी भाषा आहे, लिपी आहे, पाली भाषा आहे, पाली प्राकृत भाषेमध्ये, तर पाली भाषेमध्ये संस्कृत संस्कार केला गेला, तिला हिब्रू संस्कृत संस्कार केला गेला गेल्यामुळे तिला हिब्रू संस्कृत म्हटलं गेलं. आणि लिपी मात्र ब्राह्मी होती. आणि हा तीस हा पहिला शतक शतकातला हा कालखंड आहे.
तर आजची जी संस्कृत ही क्लासिकल संस्कृत आहे आणि लिपी ही देवनागरी आहे. ती लिपी संस्कृतची लिपी ही ब्राह्मी लिपी होती. आणि महायान हिनयान हा जो विवाद आहे यामध्ये या संस्कार जो पाली भाषा संस्काराचा जो विवाद आपल्याला इथून दिसतो, तो पाली भाषा संस्काराने म्हणजे पाली ही शेवटी हिनयानी लोक हिनयान लोकांनी बुद्धाची पाली मान्य केली, तर हिनयान महायान लोकांनी मग संस्कार करून हिब्रू संस्कृत याचा आविष्कार केला. ही इसवी सन सहाव्या शतक सहाव्या या सतरा सतरा शतकामध्ये अपभ्रंश भाषा साहित्याचा जन्म उगम झाला. म्हणजे सहाव्या सहाव्या या सतरा शतकामध्ये अपभ्रंश साहित्याचा जन्म झालेला आहे. आणि बाराव्या शतकामध्ये आदी हिंदी साहित्याचा उगम झाला. आणि सामान्यतः पाली प्राकृत भाषेची अपभ्रंश अंतिम अपभ्रंश अवस्था म्हणजेच पाली हिंदी आहे, हे समजून घ्यावं लागणार आहे. म्हणजे पाली प्राकृत भाषेची अपभ्रंश अवस्था अवस्था म्हणजे आदी हिंदी आहे, आदी हिंदी आहे समजून घ्यावं लागणार आहे. आणि अठराव्या शतकामध्ये आधुनिक हिंदीचा जन्म आलेला आहे. अठराव्या शतकामध्ये आधुनिक हिंदी जन्म आलेला आहे आणि आधी हिंदी ही बाराव्या शतकात आहे. उर्दू भाषा ही सोळाशे पंचेचाळीसमध्ये सोळाशे पंचेचाळीसमध्ये इसवीमध्ये उर्दू भाषेचा जन्म झाला. उर्दू हे होती लिपी त्याचा जन्म झालेला आहे, या भाषा जन्म झालेला आहे. देवनागरी लिपी जी आहे ती अकराशे इसवी अकराशेमध्ये ते प्रारूप बनवण्याचा प्रारूप दिस आपल्याला दिसून येतो. तर सतराशे शहाण्णवमध्ये ती व्यवहारात आलेली आहे. म्हणजे अकरा शतकातील देवनागरी लिपी ही सतराव्या शतकामध्ये ती व्यवहारात आलेली दिसून येते आपल्याला. आधुनिक हिंदी मात्र अठराव्या शतकात जन्माला आलेली आहे, उदयास आली. आणि त्या आधुनिक हिंदी भाषा आहे याची देव लिपी ही देवनागरी आहे, आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. मराठी भाषा संदर्भ इतिहासाचा जो आपण शिलालेख मराठी भाषेकडे जेव्हा जातो आहे इतिहास संदर्भ आपल्याला आपल्याला शिलालेख आपल्याला दिसेल पाहिजे तो इसवी सातशे पाचचा आहे, पुणेजवळील तळेगाव ढमढेरे. म्हणजे पहिला इति जो शिलालेख आहे मराठीचा हो इसवी सातशे पाचमध्ये तळेगाव ढमढेरे येथे पुणेजवळील तळेगाव ढमढेरे येथे सापडला. दुसरा शिलालेख बा दहा हजार एक हजार बारा साली रायगड जिल्ह्यातील अलिबाग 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 तालुक्यातील अक्षय या गावी सापडला दुसरा शिलालेख एक हजार बारामध्ये. तिसरा शिलालेख एक हजार अठरामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हतरसन कुंडल येथे सापडला. चौथा शिलालेख एक हजार एकोणचाळीस साली कर्नाटक राज्यातील श्रवणबेळगोळा गोळ येथे सापडलेला. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याकरता दोन हजार वर्षाचा इतिहास गरजेचा आहे. त्यामुळे आणि दोन हजार वर्षाचा इतिहास दोन हजार वर्षाचा इतिहास मराठीला झाला नसल्यामुळे शेवटी त्यांना सातवाहन काळातील नाणेघाट शिलालेखाचा आधार घ्यावा लागलेला आहे. म्हणजे दोन हजार वर्षाचा मराठी भाषेला इतिहास नसल्यामुळे बुद्ध काळातील सातवाहन काळात बुद्ध सातवाहन बुद्ध काळातील नाणेघाट शिला शिलालेख जो आहे याचा त्यांना आधार घ्यावा लागला लागलेला आहे लोकांना. शेवटी तमाम सांगायचं शेवटी तमाम मराठी साहित्यिकांना अभिजात अभिजात दर्जा मिळण्यासाठी बुद्ध संस्कृतीकडे लोटांगण घा घालावं लागले, हा इतिहास आहे. परंतु बुद्ध आंबेडकर साहित्यिक म्हणवणारे, हे सहसा बुद्ध आंबेडकर साहित्यिक म्हणतात, त्यांनी या ब्राह्मणी विचारधारेकडे का लोटांगण घालावं घालावं या साहित्यिकांनी का लोटांगण का लोटांगण द्यावं हा आमचा प्रश्न आहे. आम्ही त्यांना काय म्हणायला हवे? हे जे साहित्यिक त्यांच्या लोटांगण घालत असतील त्याला आम्ही त्याला काय म्हणायला हवे? मराठी साहित्य अग्रणी आद्यकवी संत शिंपी जातीचे संत नामदेव महाराज यांचा जन्म बारा सत्तरचा आहे आणि बारा शहाण्णवला त्यांचे जगाला निरोप आपल्याला त्यांनी निरोप दिला. नामदेव परिवारातील वरिष्ठ जनाबाई ती बाराशे पं बाराशे पंच्याहत्तर बाराशे अठ्ठावन्नला तिचा जन्म आणि बाराशे तेराशे अडतीसला ती सोडून गेली. संत तुकामेळा बाराशे त्र्याहत्तर आणि ते तेराशे अडतीसला आपल्या जगातून निघून गेलेत. म्हणजे ही जी वरिष्ठ मंडळी आहे साहित्य आहे, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत तुकामेळा ही अग्रणी कवी असल्याचे आपल्याला दिसून येते. परंतु ब्राह्मणी व्यवस्थेने बारा बाराव्या शतकातील मुकुंदराज आणि ज्ञानेश्वर महाराज वयाने त्यांच्यापेक्षा लहान आहेत, पण त्यांना अग्रणी कवी म्हटलेलं आहे आणि आपल्या अग्रणी जे वरिष्ठ कवी आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. याशिवाय सोनार जातीचे संत नरहरी सोनार, संत निर्मळा म्हणजे तुकाराम परिवारातील संत निर्मळा सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत कर्ममेळा कर्ममेळा, ब्राह्मण जातीचे संत एकनाथ महाराज, वाणी जाती संत तुकाराम महाराज या मंडळीवर अन्याय झालेला, कारण ही मंडळी पंढरपूरच्या विठोबाला शरण गेलेली आहे, बुद्धाकडे ती शरण बुद्धाला शरण गेलेली आहे. तेव्हा यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न प्रयास या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेला आहे. सोळाव्या शतकामध्ये तुकाराम महाराज आले आहेत आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ वयाने संत रामदास स्वामी जे ब्राह्मणी व्यवस्थेचे पोषक आहेत त्यांचा उदो करण्यात आला. शिवाजी महाराज त्यांचे गुरु त्यांना खोटा प्रचार करण्यात, शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून त्यांचा खोटा प्रचार करण्यात आला. खरे पाहिले तर संत तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते, परंतु इतिहास हा खोटा रचला गेला आणि आमची मंडळी त्यांच्या मराठीमध्ये साहित्याचे मराठीमध्ये खूप मालवणी सा साहित्य मुख्य मराठी, मालवणी साहित्य मराठी असे प्रकार, मराठी मराठी असे प्रकारही झालेत, प्रकार आहेत मराठीमध्ये. एकंदरीत आमची जे साहित्य ब्राह्मणी साहित्य, आमचे जे साहित्यिक आहे, आंबेड बुद्ध आंबेडकर म्हणणारे साहित्यिक हे ब्राह्मणी विचारधारेकडे का लोटांगण घालतात हा आमचा प्रश्न आहे. कारण कारण बुद्ध साहित्य हे तमाम साहित्यात जननी आहे आणि आमच्या साहित्य मराठी साहित्यावर वर्चस्व नाही. याचं कारण काय? कुठेतरी आम्ही कुठेतरी आमचे संशोधन, आमचे लेखन कमी पडते आहे. तेव्हा आमचे संशोधन लेखन हे व्हायला हवं आणि त्या दिशेने आमच्या साहित्यिकांनी जायला हवे. इतकीच बोलतो, थांबतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, संविधान, जय संविधान.